हरियाणा राज्यातील पानिपत येथे एका कारखान्याला आग लागल्याची घटना घडली असून त्या कारखान्यावर लावलेल्या तिरंगी झेंड्याला वाचवण्यासाठी अग्निशामक दलाच्या एका जवानाने आपली जीव धोक्यात घातले. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेला व्हिडिओ पानिपतमधील आहे. तर देशाची शान असलेला तिरंगा वाचवण्यासाठी जवानाने केलेल्या कामाचे सर्वच स्तरातून कौतुक केले जात आहे. तर सोशल मीडियावरही अनेकांनी या व्हिडिओवर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. दरम्यान अग्निशामक दलाचा हा जवान एका घराच्या भिंतीवरून चढून जाताना दिसत आहे. तर भिंतीवरून उडी टाकून कारखान्याच्या गच्चीवर पोहोचतो आणि त्यानंतर तो लावलेला झेंडा खाली उतरवतो. तर खालून आगीच्या झळा येत असताना जवानाने केलेल्या कामामुळे त्याचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. आपल्या देशावरचे प्रेम या जवानाने दाखवून दिलेले आहे. हा व्हिडिओ ट्विटर अकाउंटवर शेअर करण्यात आला होता. शेअर करता चांगल्या प्रतिक्रिया लोकांच्या या व्हिडिओला येऊ लागल्या. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे.